जय पुत्र जय आत्म्या देवा. जय बापा जय पुत्र जय आत्म्या देवा. स्वर्गधामी हो गौरव देवाना. आमच्या स्वर्गीय बापा, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवर तुझ्या इच्छेप्रमाणे हो. आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे, आणि जसे आम्ही आमच्या अपराधांना क्षमा देतो तसे तू आमच्या अपराधांची क्षमा कर, आणि आम्हाला मोहात पडू नकोस, तर वाईटापासून आम्हाला सोडव. नमो मरिया कृपा पूर्ण तू आम्हाला नारी प्रभूचे सुंदर दान, पावन मरिये देव माता हो, आम्हा सवलितव आता आणि मृत्यू समयी.
यंदाचं हे दोन हजार पंचवीस हे वर्ष जुबली वर्ष म्हणून आपण साजरा करत आहोत. या वर्षात आपण विशेषतः युवकासाठी प्रार्थना करत आहोत आणि आपल्या चर्चतर्फे संपूर्ण सातही गावामध्ये हा जुबली क्रॉस आपण फिरवत आहोत. त्यावेळेला आपण युवकासाठी प्रार्थना करत आहोत, कारण युवकांनी या वर्षी आपल्याकडे जास्त काय असं घडलेलं आहे, त्यासाठी युवकाला मोह पाश याच्यापासून दूर राहण्यासाठी, त्यांची जास्तीत जास्त शिक्षणामध्ये वाढ होण्यासाठी, त्यांच्यावरती सगळं संकट घालवण्यासाठी आपण हे प्रार्थनेचं आयोजन करत आहोत. तरीसुद्धा आपण सर्वांनी एकत्र राहून आपण आता प्रार्थना करू.
आजी पहिला आडा. ए, तुला येऊन जा, तुला येऊन जा.
चिवडा चिवडा आहे, थांबा. नाही, शूटिंग बंद आहे ना.
बंदूक घे.
कपडे ना.